लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद दादा. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
मनोहर दादा, जय शिवराय, जय शिवराय. मनोहर दादा, शुभ सायंकाळ. मनोहर दादा, खूप खूप धन्यवाद तुमच्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. नमस्कार प्रताप दादा, जय शिवराय. लाईक डन, धन्यवाद मनोहर दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. बघा मनोहर दादा, चालता बोलता लाईव्ह कसा वाटतो? चालता बोलता लाईव्ह कमेंटमध्ये सांगा मनोहर दादा. चहा झाला का मनोहर दादा? मनोहर दादा, चहा झाला का? चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ सर्वांना. चला, जय शिवराय, जय शिवराय सर्वांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय, जय शिवराय. चला दादांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद.